आत्ती रत्ती नंदी जुडी, पिवळा पदर रेशमाची काडी, घेणार कोण देणार कोण, 12.5 दोन, जिथं पडल तिथं ताजा, जोडीदार माझा. बाग लावला पुरोपुरी, संत्रे आले काड्या, टरबूज आले तोड्या, ककडीचा गारवा, साखरतोंडी हिरवा, गेली उसात बोर जमकीच्यात. माझं माहेर बेगापूर, मला दिलं मोठ्या वाड्यात, माझ्या वाड्यात लिंबाचं झाड, त्याची सावली डेरेदार, त्या सावलीला बसले ते बोरमाळ, आडभीतर पडभीत, पडभीतर खपट, खपटात मोती, स्वयंपाकघरात लाईटीची बत्ती, स्वयंपाक झाली नाना परी, बोलवाय गेली मोहनमाळी, खाली आंघोळीची तयारी, नेसाई नक्कीच धोतर, तोंड पुसाय हातरुमाल, बसायला चन्नाचा पाट, मोहरी उदबत्तीचा घमघमास, आत वाटते नकुल भात, आत वाटे बोट्याचा भात, तेवढं जेवण सारा, सुंदर आमटीचा फुरका मारा, आका चुका लागते बरा, आवळ्याचं पान तळून करा. माझ्या हातात घडी घडीत वाजलं एक, रामचंद्र जाधवांचं नाव घेते, खाडगावकरवाल्यांची लेक.
आदल्या घरात मधलं घर, आदल्या घरात मधलं घर, मधल्या घरात देवघर, देवघरात चंदनबेल, चंदनबेलाखाली कुंकू, देवघरात चंदनबेल, चंदनबेलाखाली कुंकू, कुंकाखाली हळद, हळदीखाली मायबाप, कुंकाखाली हळद, हळदीखाली मायबाप. <clears throat> माझ्या हातात सुपारी, त्यांच्या तुझ्या हातात सुपारी, माझ्या हातात सुपारी, तुझ्या हातात सुपारी, लगीन केले जेजुरी, लगीन केले जेजुरी. तिथे टाकली बोरकडी, तिथे टाकली बोरकडी, बोरकडीला हलकडी, तिथे टाकली बोरकडी, बोरकडीला हलकडी, भोरकडीला पाळणा, पाळण्यामध्ये श्रीकृष्ण, पाळण्यामध्ये श्रीकृष्ण. कृष्ण वाजवी बासरी, राधा झाली बावरी, कृष्ण वाजवी बासरी, राधा झाली बावरी. बोरीत बोर कवळी बोर, बोरीत बोर कवळी बोर, <clears throat> तिपणीला तीन नळी, तिपणीला तीन नळी, एक पान झुळझुळा, दोन पान झुळझुळा, एक पान झुळझुळा, दोन पान झुळझुळा. गाड्याने गाड्याने गोळा करी, बनीम रचली गणखडी, गाड्याने गोळा करी, बनीम रचली गणखडी, खळखळ चौफेरी, आकड्याचे केले गठ्ठू मणी, नामदेव माझ्या जीवाचे धनी, मी त्यांची राणी.